श्री स्वामी समर्थ मोस्टली सगळ्यांना माहीत आहेत आणि त्यांच्या सेवेत असणाऱ्या सुंदराबाई सुद्धा सगळ्यांना माहीत आहेतच. तर माझ्याकडे एक आकाशिक रिडिंग बुक केलं होतं. त्या राहतात आता अमेरिकेमध्ये. आता बऱ्यापैकी सुंदराबाईंचं नेचर सगळ्यांना माहीत आहे. स्वामींची ती सेवा पण करायच्या, स्वामींचे लाड करायच्या, काळजी घ्यायच्या, सगळं आंघोळ घालणं असेल, जेवू घालणं असेल. पण एक काळानंतर त्यांचं वागणं बदलत गेलं. स्वामींचं दर्शन घेण्यासाठी पैसे घ्यायला लागल्या. या सगळ्यानंतर जेव्हा उघडकीस आलं हे, तेव्हा पोलीस आले आणि सुंदराबाईंना घेऊन गेले. आता हे तुम्हालाही शॉकिंग वाटेल, ज्यांचे मी रेकॉर्ड ओपन केले होते तर तो त्यांचा सुंदराबाईंचा Rebirth आहे. त्या सुंदराबाई आहे ज्यांनी आत्ता माझ्याकडे आकाशिक रेकॉर्ड रिडिंग घेतलं. मला मान्य आहे म्हणून सांगितलं त्यांनी, मला पटतंय हे. कारण मग तिथे रिव्हील केलं त्यांनी की माझ्या आईचं गाव अक्कलकोट आहे. मी रोज स्वामींची बखर पण वाचते आणि त्यामध्ये जेव्हा जेव्हा सुंदराबाईंचा अध्याय येतो तो मला आवडत नाही, मला खूप डिस्कम्फर्ट फील होतो. आणि जेव्हा जेव्हा मी अक्कलकोटला जाईन तेव्हा मला काही ना काही फटके बसतात स्वामींचे आणि ते वर्ष मला चांगलं पण जातं.